नमस्कार, श्री स्वामी समर्थ शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करू. ते तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आपण आपला खूप खास आहे आणि ह्यासाठी तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आता येत आहे स्वामी महाराजांचं म्हणजे गुरुपौर्णिमा, तर 21 जुलैपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा खूप प्रभावशाली सेवा आहे. या सेवेमुळे तुमच्या कितीही कठीण इच्छा असतील किंवा तुमची कोणतीही कामं जर अडलेली असतील किंवा कोणती तुमची कामं जर होत नसतील तर ती या सेवेने नक्कीच पूर्ण होणार. कारण आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे खूप दयाळू मायाळू आहेत. आपली स्वामी आई जी आहे ती आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असते. तरी इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत आणि त्या कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला उद्या म्हणजे आज आहे शनिवार, तर आपल्याला सगळे आज स्वच्छता करून घ्यायची आहे. आणि जर आज जमलं नाही तर रविवारी तुम्हाला सगळे जाळ्या जळमटे काढून घर आपलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवपूजा, देव वगैरे सगळे स्वच्छ, देवघर सगळं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. स्वामीचे वस्त्र, भांडे काय असतील तर ते सुद्धा स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला सोमवारपासून म्हणजे 1 जुलैला आपल्याला ही सेवा चालू करायची आहे. तर ज्यावेळेस तुम्ही सेवा चालू करणार आहात त्याच दिवशी तुम्हाला सकाळी संकल्प सोडायचा आहे. तुम्ही किती पारायण करणार आहात किंवा किती तारक मंत्र म्हणणार आहात किंवा जर तुम्हाला माळ घेऊन स्वामी समर्थांची जप करायचा आहे, जर माळेने शक्य होत नसेल तर तुम्ही 3 अगरबत्त्या लावायच्या. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे 3 अगरबत्त्या लावून सुद्धा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जप करू शकता. आणि जी खाली रक्षा पडते तीच रक्षा तुम्ही पाण्यामध्ये टाकून सुद्धा प्यायची आहे आणि कपाळाला सुद्धा लावायची आहे. ज्यावेळेस तुम्ही बाहेर जाता त्यावेळेस तुमची जी कुठलीही कामं आहेत ती तुमची कामं पूर्ण होणारच. मुलांना शिक्षणासाठी सुद्धा या रक्षाचा खूप उपयोग होतो. आपला घरगुती कुठलाही बिझनेस असेल किंवा घरगुती कुठलाही व्यवसाय असेल किंवा तुमचा स्वतःचा कुठलाही मोठा छोटा व्यवसाय असेल तर ती रक्षा तुम्ही कपाळाला लावून सकाळी सकाळी ज्यावेळेस तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाता त्यावेळेस तुमच्याकडं जे कस्टमर आहेत ती खेचण्याची ताकद या रक्षामध्ये असते. तर तुम्ही 3 अगरबत्त्या लावून सुद्धा तारक मंत्र आपलं सॉरी स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता किंवा सारामृताचं पारायण करू शकता. जर तुम्ही घरीच असता, कामासाठी बाहेर जात नसाल, तर तुम्ही ह्या तिन्ही सेवा केल्या तरीसुद्धा तुमची खूप मोठ्यातली मोठीसुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. घरासाठी असेल, नोकरीसाठी असेल, मुलांसाठी असेल किंवा तुम्हाला खूप कर्ज झालेलं असेल तर तीसुद्धा सेवा तुम्ही करू शकता. आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुपाचा एक दिवा नक्की लावायचा आहे आणि ते तुपाचे जे दिवा आहे तो आपल्याकडे नक्कीच अवेलेबल आहेत. तर प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आपल्याकडे आहेत. छोट्या अर्धा तास चालणारासुद्धा दिवा आहे, म्हणजे वाती आहेत आणि 1 तास चालणाऱ्यासुद्धा वाती आहेत. तर तुम्हाला 1 जुलैच्या रोजी सकाळी लवकर उठून आपल्या दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडून हळदीचं उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा केल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला एका म्हणजे उजव्या हातावर थोडेसे तांदूळ घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू व्हायचं आहे आणि ती जी तुमची इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. ती इच्छा तुम्ही बोलल्यानंतर तुम्ही किती पारायण करणार आहात का तारक मंत्र करणार आहात किंवा स्वामी समर्थ मंत्राचा जप करणार आहात हे बोलून तुम्हाला जी ती पाणी आहे ते खाली ताटामध्ये जे तुम्ही हातावर अक्षदा घेतल्या होत्या ती सोडून द्यायचे आहेत आणि वरून पाणी तुम्हाला सोडायचं आहे, म्हणजे ते अक्षदा खाली ताटामध्ये किंवा प्लेटामध्ये सोडून द्यायचं आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर एक खडीसाखर ठेवायची आहे, खडीसाखरेची पुडी घ्यायची आहे, एक फूल घ्यायचं आहे. नारळ म्हणजे श्रीफळ आणि फळ हे आपण आपल्याला फळ मिळण्यासाठी स्वामींच्या पुढं ठेवायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की मी आजपासून 21 दिवस तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे किंवा सारामृताचं पठण 21 दिवसाचं पारायण करणार आहे किंवा श्री स्वामी समर्थ 11 वेळेस किंवा 3 अगरबत्त्या लावून मी 21 दिवस मंत्र जप करणार आहे. अशी जी तुम्हाला सेवा शक्य असेल ती तुम्हाला म्हणायची आहे. जर तुम्ही कामावर जात असाल, तुम्हाला कुठलीच सेवा शक्य नसेल तर तुम्ही फक्त सारामृताचं रोज एक पाठ करू शकता, म्हणजे 21 दिवसात 21 पाठ तुमचे होतील. आणि ह्या सेवेमुळे तुमची कितीही कठीण जर इच्छा असेल तर ती नक्की पूर्ण होते, कारण या सेवेमध्ये खूप ताकद आहे. तर तुम्ही ही सेवा 1 जुलैपासून ते 21 जुलैपर्यंत तुम्हाला नक्कीच करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे. पूर्ण 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि 7 वेळेस, 5 वेळेस किंवा 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे.
आणि हे पाणी घरातील सर्वांनी प्यायचं आहे. घरामध्ये जर कोणाला आवडत नसेल तर ते पाणी तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये टाकून मिक्स करू शकता आणि हे पाणी सगळ्यांनी घ्यायचं आहे. त्यामुळे घरातील वादविवादसुद्धा संपतील आणि तुमची कठीणातील कठीणसुद्धा इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी.